वागले वागले जागरा सगळे अंडी भांडी फोडता तुमची. योवा गाईस, आता आम्ही पोहोचलोय होल्डवर. हा बघा सामने होल्ड आणि इथे डीजे फुल नाचू. मनात इच्छा होती आधी होईन अर्धांगीन त्या खंडोबाची. ओम साईराम, नमस्कार, साईमय सकाळ. कशात मंडळी, मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, बॅगा टाकल्यात आणि पालखी वगैरे खूप जास्त पुढे गेली. हो, आम्ही थोडासा लेट झालो कारण की आता जवळजवळ जसं डेस्टिनेशन येत चाललंय तसं तसा पालखी लेट निघते. आज साडेचारला निघाले, रोज चारला निघते. सो दहा मिनटं फक्त लेट आहे आम्ही, कारण की चहा वगैरे पित होतो त्याच्यामुळे. तरी पण आम्ही आमची गाडी टॉपची आहे, आम्ही ओव्हरटेक कधी कुठे पण मारू शकतो. मी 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 चाललो, तुम्ही या नंतर सेवा करायला. चला साईराम, चला गाईज. मंडळी, जर सहा किलोमीटर चाललोय आम्ही आतापर्यंत. मला माहित नव्हता, पण भाऊ बोलतो सहा किलोमीटर चालला. भाऊ आता टाईट चालायला लागला, नाही तर कामाच्या टांगरीनीची गुतो होती याची. याला पकडले बघ मी. आस्ते आस्ते चाललोय प्रवास करत. आता भाऊ कुठे ब्रेक आहे. पहिली बात तर केसांक काय बघू नका, कारण की सहा कितवा दिवस आता, सहावा ना, सहावा दिवस आहे. उद्या पालखी पोचणार आहे. आनंदाचा क्षण येणार आहे समोर, कारण की सात दिवस चाललो आहे. त्या बघायला खूप छान वाटतंय साईबाबांना. असं तसं पण आज पण बघायला भेटेल साईबाबांना, रोजच तो पाहतच असतो, पण आज एक भव्य असं मंदिर आहे इथे रस्त्यात जाताना. सो त्या मंदिरात सुद्धा पाया पडायला जाऊच आपण, तेव्हा बघाच तुम्ही. मागच्या वर्षी सुद्धा होता ब्लॉगमध्ये, यावर्षी सुद्धा दिसेल तुम्हाला. आज बघू काय नाश्त्याला. सहा किलोमीटरचा प्रवास काचकाचीच काटला आहे. ठीक आहे, बघू कसं काय पुढे. सहा दिवस झाले, काय सांगू. इकडं पाणी असं होतं ना, आजचं पाणी वगैरे कसं होता, तोंडावर मारला तर तोंड जार होत होता. फेसवॉश लावल्यावर असं फेसच नव्हतं येत त्याला. बोरिंगचं पाणी होतं, तो पाणी काही जमला नाही. बाबू धुमाळ्याची जरा हालत टाईट जाते. सो आहो आस्ते आस्ते आम्ही सगळ्यांना मागे टाकलेत बाकीच्या. पंधरा मिनिटं लेट निघलेलो.
Guys तर आता आम्ही चाललो आहे, आता चालत चालत परत एकदा मंदिरावर गेलेलो, पाया बिया पडलो. पण मला ही- माझा ना काय झालं माहितीये का विषय, मला ब्लॉग बनवायला भेटलाच नाही, म्हणजे मला विसरून गेलो मी असं झाला. मग आता चला चाललोय चालत. गाईज तर आता होल्डवर आलो आहे दुपारच्या आणि आराम करतोय. वाजल्यात आता अशी दहा वाजल्यात. खूप लवकर येतोय आम्ही होल्डवर, कारण की स्पीडच आपली दौरी आहे, साधी नाही, टॉपची स्पीड, टॉप गिअर टाकतो आणि आराम करू. आता थोड्या वेळात जेवायला जाऊ, बघू काय आज. आज संध्याकाळी खूप जास्त मजा येणार, कारण की अ, पालखीचा शेवटची रात्र आहे, खूप जास्ती धमाल करू. सो कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, फुल मजा करू या, मचून टाकू मचून. यो बोल जय बाबा की. गाईज सिटी वाजलेली आहे, तीन वाजल्यात, निघायची तयारी आहे. बाबा या चड्डी बघ किती मोठी आहे, आवडी मोठी चड्डी बाबा बाबा दोन तीन बा. ही चड्डी मला वाटतं मला शॉर्ट सारखी होईल, गावा बिरी घालून मी.
अरे बरं ते कसं सोडल्या परत नाही काय रे.
ई चला काही दादा, गांगरे सरकार, गांगरे सरकार काय बोलता? गांगरे सरकार झाला सगळा, झोप वगैरे झाली का तुमची? जितू साईराम, झोप झाली का?
हो झाली झाली.
झाली. नक्की ना? नक्की नक्की. चला गाईज तोंड धुवू, सनस्क्रीन लावू, चिकना माल होऊन निघू. चलो ओके. तर गाईज निघतो आता आम्ही इथून कडक मध्ये, एकदम टाईट उन्हामध्ये. ऊन तर गो- गोरख साईराम काय बोलता? चला ना.
उन्हामध्ये आम्ही अननस अननस सनस्क्रीन तोंडाला सोलून बिलून सगळा व्यवस्थित करून.
अननस रस, अननस रस ई फुल फॉरेनर फॉरेनर लुक घेऊन या बा. कुणाल पा कुणाल वास्कर ई एका घोटानं जाता अक्का पिला, जीन्स पॅन्ट घालून चाला चालले.
कुणाल वास्कर जाम गाडी मस्त.
याला बोलता अति शाना मनुष्य, दीड शाना. दीड शाना माहिती आहे तुम्हाला? तुमच्याकडे बोलता ना का दीड शाना?
हो जेम अहो तू वावर तसं का आम्हाला काही समजत नाही.
हो ना, क्रिंबकच नाही लावले बाबा. अरे बेकार रे.
गांगरे साहेब,
ओ साईराम, चला चला साईराम.
गांगरेची गाडी आपले.
गांगरे बाईची गाडी आहे कुठली? या I ten गांगरे सरकारची गाडी आहे.
हा ये गांगरे. सागर मित्र सागर तुम्हाला.
ओ सागर धुमारे, ओम साईराम.
ओम साईराम.
आज गाणी बोलला बाकी टॉपचा.
आज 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 लास्ट.
आता एक एक थांबा.
आज आरक्षण आता
सागर बोलतोय सागर.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन,
वा.
हा
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा की जय.
वा, साई बाबा की
किती पाहिजे का?
चला.
अरे किती
तुझ्या दर्शनाची झाली घाई, मला दर्शन दे रे साई. तुझ्या दर्शनाची झाली घाई, मला दर्शन दे रे साई.
बादशाह यो.
बादशाह
तुझ्या दर्शनाची झाली गाई, मला दर्शन दे रे साई.
ए वागले वागले जागरा सगळे अंडी भांडी फोडता तुमची. यो वाघ माया ही तुझी येता पायी सात दिवस चालल्यानंतरची ही गाई.
येताव पायी पायी, तुझ्या दर्शनाची झाली गाई,
मला दर्शन दे रे साई, तुझ्या दर्शनाची झाली गाई, मला दर्शन दे रे साई. गाईस आता आम्ही पोहोचलोय होल्डवर. हा बघा सामने होल्ड आणि इथं डीजे फुल नाचू. मनात इच्छा होती कधी होईन अर्धांगीन त्या खंडोबाची.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
पोचलो पोचलो.
पिवळी झाली.
शिर्डीची वाट कशाने पिवळी झाली,
आ शिर्डीचे वाट कशाने पिवळी झाली.
शिर्डीची वाट कशाने पिवळी झाली,
जेजुरीच्या खंडोबाची गाडी उलटली, जेजुरीच्या खंडोबाची आ जेजुरीच्या खंडोबाची गाडी उलटली.
गाडी उलट जेजुरीच्या खंडोबाची गाडी उलटली.
गटोड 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 बांध गटोड बांध गटोड मला शिर्डीला जायचं बांध गटोड.
गटोड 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 बांध गटोड बांध गटोड मला शिर्डीला जायला बांध गटोड.
गटोड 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 बांध गटोड बांध गटोड मला शिर्डीला जायचं बांध गटोड.
गटोड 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 बांध गटोड बांध गटोड मला शिर्डीला जायचं बांध गटोड.
शिर्डीची वाट.
सात समुद्र करा बायाचा, साता समुद्र करा बायाचा, साता समुद्र करा, सात समुद्र सात समुद्र करा बायाचा, सात समुद्र करा. सात समुद्रा झाली ग दया, दोन माशाची झोंबी ग झाल्या, दोन माशाची झोंबी, दोन माशाची झाली, दोन माशा झोंबी ग झाली, दोन माशाची झोंबी, दोन माशाची झोंबी ग झोंबी, दोन माशाची झोंबी, दोन माशाचे झाले ग झोंबे, दोन माशाचे झोंबे. दोन माशाची ना झोंबी, उठाला काय पाणी, उठाला कैलासाला. हे सात समुद्रा कारा बाण्याचा, साता समुद्र कारा बायाचा.
गाईस तर आता जेवायला बसलोय, फुल मचून टाकला स्टेज. तुम्हाला माहित आहे तुमचा भाऊ स्टेजवर चालला हो, फुल राडाच करून टाकतो. पण हे बघा आजचं जेवण, पनीरची भाजी आहे, ही चिल्ली आहे, सोयाबीन चिल्ली, शिरा. याने दुपाऱ्यांचा लाडू पिशवी घालून ठेवलेला हे बघ, म्हणून याने लाडू घेतले, आम्हाला शिरा दिले फ्रेश, एकदम फ्रेश फ्रेश आणि फ्रेश. आणि तुम्ही जेव्हा आता मी पण जेवतो. एकच पनीरचा डबका दिले बोल, कसं करत तो हा.
मग इकडं सावधान राहून दे त्याला. राजा तो राजा आहे बघ राजा. या सगळ्या गाईच प्रजा आणि या प्रजेचा यो एक राजा. मी जेवतो आता, तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सगळा काही करून टाका. साईमय रात्र मंडळी, झोपण्याची वेळ झालेली आहे आपली. वाजल्या ते वाजले किती रे भाऊ आता?
वाजले साडेआठ, म्हणजे आठ तेवीस, आठ तेवीस.
साडेनऊ का साडेआठ आयला? साडेआठ काहीच नाही रे, कारण की वस्तीवरती रोज आम्ही सातला पोचायचो, आज तर लय लवकर बसलेलो, कारण की आरतीच इथे झाली ना, नाही तर रोज आरती मेन रोडला कुठे पण थांबून करायचो स्पॉटला.
या मुंडे कुठं आहे? कुठं?
तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि उद्याचा ब्लॉग पालखी पोहोचणार आहे आपली बाबाच्या दारी.
कोणत्या रूम मध्ये?
ॲक्च्युली सात दिवस चाललेलो आहे, ते सर्व बाबाला बघल्यानंतर विसरून जाऊ की किती थकान झाली, किती फोड आले, काय आले, बाबा बाबा काय विषय नाही त्यात. सो बाकी बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. स्टे ट्यून, नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा आणि सपोर्ट करा. या ब्लॉगला पहिले सपोर्ट करा, मग नेक्स्ट ब्लॉगला करा. बाकी बघू काय ते पुढच्या, त्याच्यानंतरचे सुद्धा ब्लॉग येत राहतील.